मराठा समाजाच्या आंदोलनासाठी सोलापूर जिल्ह्यातून पंचवीस हजार गाड्या मुंबईला रवाना होणार आहेत, अशी माहिती सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार यांनी पत्रकार परिषदेत दिली.
मुंबई इथं मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी आंदोलनाचं आयोजन केलं आहे. यासाठी सोलापूर शहर जिल्ह्यातील सकल मराठा समाज बांधव मोठ्या संख्येनं रवाना होणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. दरम्यान सोलापूर शहर आणि जिल्ह्यातून पंचवीस हजारांच्या आसपास दुचाकी, चारचाकी तसंच मालवाहतूक वाहनं, ट्रॅक्टर, पाण्याचे टँकर असा जथ्था दिनांक अठ्ठावीस ऑगस्टला सकाळी दहा वाजता मार्गस्थ होणार असल्याची माहिती सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार यांनी पत्रकार परिषदेत दिली.
पंचवीस हजार गाड्यांचं नियोजन आम्ही केलेलं आहे, ज्याच्यामध्ये टू व्हीलर आहे, फोर व्हीलर आहेत, माल वाहतुकीची वाहनं आहेत, ट्रॅक्टर आहेत, ॲम्ब्युलन्स आहेत, पाण्याचे टँकर आहेत. आजच्या घडीला मिटिंगला वेळ नाही, म्हणजे आम्ही सगळे वेगवेगळ्या ठिकाणी ग्रुपने फिरतोय. खूप खूप म्हणजे खूप जनतेमध्ये रोष आहे की प्रत्येक वेळी सरकारने उठायचं आणि फसवणूक करायची. सरकारने सगळे सोयरीची अधिसूचना मागच्या वर्षी जानेवारीमध्ये काढली, सत्तावीस जानेवारी. त्याचं कायद्यात रूपांतर करतो म्हटले, त्याला हरकती आल्यात म्हणून सांगितले. आज दीड वर्ष होऊन गेलं, तो विषय तसाच प्रलंबित आहे. हैदराबाद गॅझेट, सातारा गॅझेट, बॉम्बे गॅझेटचे लागू करते म्हणले, अजून लागू केलेलं नाही. मराठ्यांचं तुफान काय असते, क्रांती मोर्चाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर तुम्ही बघितलं, एका सक्षम आणि भक्कम नेतृत्वाचा आणि समाजाचा आवाज आवाज बुलंद करण्यासाठी सोलापूर शहर व जिल्ह्यातील तमाम मराठा बांधवांनी पूर्ण ताकदीनं अठ्ठावीसला आम्ही सकाळी निघणार आहोत. सत्तावीसला काही बांधव रेल्वेने चाललेत, एस टीने चाललेत, पण अशा नेतृत्वाचा आणि समाजाचा आवाज आवाज बुलंद करण्यासाठी ताकदीनं मुंबईमध्ये यावं असं आवाहन करतो.
यावेळी छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून मराठा बांधव मुंबईच्या दिशेनं प्रस्थान करणार असल्याचं पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं. यावेळी माऊली पवार, सचिन तिकटे, महेश पवार, प्रमोद पाटील, समाधान धवन, राजन जाधव, श्रीरंग लाळे आदी उपस्थित होते.